नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज गारलेवाडी येथे एक दुसरा एक बैल एक आदत एक बैल मैदान संपन्न होणार आहे. आदतमध्ये एकूण 40 गट पाळणार आहेत, तर दुसामध्ये 38 गट पाळणार आहेत आणि टॉपचं मैदान आहे. महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा या चॅनलवरती काल मैदानाचे लाईव्ह लॉट काढले गेले होते. तर काही टॉप नंदींचे गट आदतमधले आहे, बघूया. नानांच्या तेजाच्या विठ्ठल नानांच्या नावाने 4 चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 6वरती पहिली चिठ्ठी, गट क्रमांक 11 तास क्रमांक 3 दुसरी चिठ्ठी, गट क्रमांक 13 तास क्रमांक 1 तिसरी चिठ्ठी, तर गट क्रमांक 29 तास 4 चौथी चिठ्ठी. तर आज नानांचा तेजा असेल किंवा त्यांच्या धावणीतील दुसऱ्या नंदी आपल्याला गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 3वरती किंवा गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 4वरती पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर मुरुमकरांचा कबाळी आपला गट क्रमांक 12मध्ये तास क्रमांक 5वरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आदत किंग पुष्पराज आपला गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6वरून पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो दुसाचे गट बघूया. गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरती गारलेवाडीचा सर्जा आपला पलटण दिसणार आहे. गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1वरती व गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 6वरती मुरुमच्या सुंदरच्या नावाने चिठ्ठी आहे. या गटात आपला मुरुमकरांचा सुंदर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका पैलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आपला गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3वरती किंवा गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 6वरती पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर पृथ्वीराज खुटवड यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 7वरती. या गटात त्यांच्या धावणीतील नंदी आपला पलटून दिसू शकतात. त्याच्यानंतर दुसरामध्ये विठ्ठल नानांच्या नावाने देखील 2 चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 4वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 4वरती. त्याच्यानंतर शाकीरबाईंच्या वजीरच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 5वरती. तसेच निनामच्या सुंदरच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 5वरती. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंदकेसरी बकासूर याच्या दावणीतील कोणते नंदी या मैदानात दिसणार का? तर मयूरशेठ धुमाल यांच्या नावाने या गारलेवाडी मैदानाच्या आदत व दुसऱ्या गटात एकही चिठ्ठी नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, मला वाटतं आज त्यांच्या दावणीतील कोणतेच नंदी पळताना दिसणार नाहीत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.